नमस्कार, मी अनिकेत लोखंडे, वेल्दी क्रॉप सायन्सचा प्रतिनिधी. अ, आज आलो होतो धावरे ते कानिफनाथ राणे यांच्या प्लॉटवरती. तर त्यांनी आपले वेल्दी क्रॉप सायन्सचे प्रोडक्ट वापरले. आपण ऐकूया त्यांना कशी रिपोर्ट आले. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
कानिफनाथ रामदास रहाणे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
हा.
मोबाईल नंबर शहाण्णव एकोणनव्वद सत्तावीस पस्तीस अठ्ठावन्न.
मोबाईल नंबर? हां.
तर आपण अ, तुमचं विटामॅक्स वापरलंय, चार दिवस झाले.
हां. हां.
चार दिवसानंतर रिपोर्ट असे आले का कळी सेटिंग चांगली केली आहे, प्लस काळोखी आली आहे रानाला.
हां.
म्हणजे आपटेकला भरपूर मदत झाली, चांगली म्हणण्यापेक्षा भरपूर मदत झाली.
आपटेकला काही मदत झाली का? हां. हां.
आणि त्याच्यानंतर फॅमिना प्लस किटोमॅक्सचा स्प्रे घेतला आणि त्याच्यामध्ये आपलं हे टाकलं कॅल्वेन, तर त्याने बी चांगले रिपोर्ट आले.
हां. हां. कॅलवेल हां. सेटिंग दाखव.
<clears throat> म्हणजे सेटिंग वगैरे झाली, प्लस डावण्या भुरी जळून गेली, प्लॉटवर अशी पानावर भुर्जी होती ती खाली म्हणजे जळाली ती.
हां. हां, म्हणजे म्हणजे भुरीला आणि डावण्याला शंभर टक्के.
तर एकंदरीत खूप अ, सुंदर प्रॉडक्ट आहे आणि सगळ्यांनी वापरावं असं आहे माझं मत आहे.
म्हणे हां. अ, तुम्ही समाधानी आहात का?
एकदम खूप समाधानी आहे.
म्हणजे प्रॉडक्ट मनासारखे भेटले?
प्रॉडक्ट मनासारखे भेटले, काय अडचण नाही, एकदम मस्त.
ओके, धन्यवाद.